नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करताना व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजचा व्हिडिओचा विषय खरड छाटणीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून, नीट लक्षात घ्या, खडक खरड छाटणीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून आपण विचार करत होतो की चांगली गर्भधारणा कशी होईल. त्या संदर्भात व्हिडिओचा विषय मे महिन्यामध्ये सुरुवातीला सुरू झालेला अवकाळी पाऊस आता थांबणार, मग हा थांबलेला पाऊस आणि कमीत कमी काळामध्ये मिळणारा सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला चांगली गर्भधारणा कशी करता येईल त्यासाठी आपण अति झपाट्याने कोणत्या दोन ते तीन फवारण्या केल्या पाहिजे. व्हिडिओचा विषय परत एकदा तुम्हाला सांगतो की खरड छाटणीमध्ये मे मध्ये झालेल्या अवकाळी पावसानंतर गेल्या येत्या दोन दिवसात पाऊस थांबणार, सूर्यप्रकाश कमीत कमी मिळणार आहे, बऱ्यापैकी सूर्यप्रकाश मिळेल आणि ढगाळ हवामान असेल. अशा वेळेस झपाट्याने कोणत्या दोन ते तीन फवारण्या करून आपलं सूक्ष्मगड निर्मिती चांगली त्या ठिकाणी करू शकतो. त्या गडाचं जो सूक्ष्मगड निर्मिती झाली त्या गडाचं पालनपोषण आपण चांगलं कसं करू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आता आपण जर विचार केला, काही बागांची परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी जर आपण बघितलं बगलफुटा निघालेला आहे, सकिंग केलेली आहे, या बगलफुटी काढायच्या बाकी आहे. पाऊस सातत्याने सुरू आहे, पाऊस सातत्याने ह्या ज्या बगलफुटी आहे या काढून घ्यायच्या आहे. ह्या बगलफुटी अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आपल्याला. आणि हा जो पेऱ्यातील अंतर आपण कमी ठेवण्यात यशस्वी झालोय, हे पेऱ्यातील अंतर आपण अतिशय कमी या ठिकाणी ठेवण्यात यशस्वी झालेले आहे. हे दोन पेऱ्यातील अंतर बघितलं तुम्ही. मग इथं सूक्ष्मगड निर्मिती झाली, या घडाचं पालन पोषण आपल्याला करायचंय आणि त्यासाठीच व्हिडिओचा विषय परत एकदा सांगतो तुम्हाला की येत्या दोन दिवसामध्ये पाऊस सात आठ दहा दिवसासाठी विश्रांती घेणार, परंतु हवा सातत्याने राहणार, ढगाळ हवामान राहणार आणि सूर्यप्रकाश आपल्याला दिवसातील जे काही गेल्या दहा बारा दिवसापूर्वी मिळत नव्हता तो दिवसातील पाच ते सहा तास मिळणार. त्याचा फायदा आपल्याला कसा करून घेता येईल त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन चांगलं ठेवून सुप्तगड निर्मिती झालेल्या घडाचं पालनपोषण चांगलं कसं करता येईल, काडीची परिपक्वता चांगली कशी करता येईल, येणारा करपा असेल, जाणतो असेल त्याचा आपल्याला त्यापासून बचाव कसा करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
विश्राम निवृत्ती shinde, राहणार हरसुले हरसुले तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
हरसुले, तालुका. आपण डॉक्टर केसांचं मार्गदर्शन म्हणजे कुठून तुम्हाला माहिती मिळाली, का घेतलं?
यूट्यूबच्याच माध्यमात दोन वर्षापासून व्हिडिओ बघतोय, तर ह्या वर्षी वाटलं की आपण मार्गदर्शन घेऊया.
बरं,
खर्चा घ घेतल्यानंतर बी भरपूर फरक वाटला, कारण स्प्रेमध्ये प कमी लागले आणि व्हायरस बी ते सगळंच कमी वाटलं मला.
घेतल्यानंतर काय वाटलं तुम्हाला, काय फरक वाटला?
म्हणजे एकंदरीत एकच प्रश्न विचारतो तुम्हाला, जास्त प्रश्न नाही विचारणार. पण एकंदरीत यूट्यूबच्या माध्यमातून दोन वर्षापूर्वी व्हिडिओ बघत होते तुम्ही आणि कुठंतरी तुम्हाला वाटलं की डॉक्टर किसनचं मार्गदर्शन घ्यावं आणि घेतलं, आणि त्याच कालावधीमध्ये अवकाळी पाऊस आणि खराब वातावरण या वातावरणात देखील तुम्ही करत असलेली द्राक्ष शेती आणि डॉक्टर किसानच्या माध्यमातून करत आलेली जे काही दोन महिन्यापासून तुम्ही वेळापत्रक राबवता, काय बदल जाणवला?
भरपूर बदल जाणवला. कारण अं, माझे आत्तापर्यंत याच्या आधीचे टीलच्या आत भरपूर जात होते, आत्तापर्यंत अजून ते एकदा बी नाही गेलं.
पानं कुठं करपा वगैरे? पाऊस तर किती दिवसापासून सातत्याने चालू आहे तुमच्याकडे?
नाही, काहीच नाही. जवळजवळ वीस होत वीस दिवस होत आले कंटिन्यू सातत्याने वीस दिवसापासून पाऊस आहे.
सातत्याने पाऊस चालू आहे. कुठंतरी म्हणजे कुठं शेंड्यावर करपा नाही, काही नाही, काही नाही.
काहीच राबवतो.
जे आलेले वेळापत्रक तुम्ही राबवताय. आणि पेऱ्यातील अंतर जर आपण बघितलं मित्रांनो, म्हणजे सबकिनच्या पुढं हा जो टायगर बर्ड आहे, हे बघा, हा टायगर बर्ड आहे. इथं आपल्याला साधारणतः पेऱ्यातील अंतर खूप कमी दिसतंय, म्हणजे घड निर्मिती या बाजूला बघितलं, घड निर्मिती चांगली झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं, आपला व्हिडिओचा विषय आहे की येत्या काळामध्ये पाऊस थांबणार, येत्या काळात पाऊस थांबणार आणि त्या सात आठ दहा दिवसामध्ये सूक्ष्मगड निर्मिती झालेल्या प्लॉटमध्ये घडाचं पालनपोषण करताना पानं टिकवणे गरजेचं आहे. त्यासाठी मित्रांनो जसाही सूर्यप्रकाश मिळेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जसं इथं थोडीफार गर्दी दिसते, त्यांच्याकडे उद्या उद्या लेबर येणार आहे, उद्या येणार आहे लेबर.
हो, उद्या येत आहे.
हे आतमध्ये आतमध्ये ज्या हिरव्या काड्या आहेत ह्या आतमधल्या हिरव्या काड्या काढून घेणं गरजेचं आहे.
त्या सगळ्या
जिथं जिथं गर्दी आहे त्या काढून घेणं गरजेचं आहे, ते उद्या काम करणारच आहे.
नाही.
आणि ह्या बगलफुटा काढून घ्यायच्या आहे, ह्या बगलफुटा काढून घ्यायच्या आहे. इथं हा टायगर बर्ड तुम्हाला दिसतोय, अतिशय सुंदर आहे. इथं गर्भधारणा शंभर टक्के झाली, या घडाचं पालन पोषण करून इथं शेंडा पिंचिंग करून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच दरम्यान आपल्याला दोन ते तीन फवारण्या झपाट्याने दोन दोन तीन तीन दिवसाच्या अंतराने काय करून घेणं गरजेचं आहे ते महत्त्वाचं आहे. त्यामध्ये पहिली फवारणी, जसंही तुम्हाला थोडाफार सूर्यप्रकाश मिळेल त्या ठिकाणी करप्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला असेल किंवा नसेल तरी एक फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. ती फवारणी आहे मेरिऑन, मेरिऑन एकरी ऐंशी एम एल, एकरी ऐंशी एम एल आणि टचअप पाचशे ग्राम चारशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे. प्रमाण खरं तर दोनशे लिटरचं आहे, पण या सिच्युएशनला तुम्हाला चारशे लिटर पाण्यामधून मेरिऑन ऐंशी मिली आणि टचअप पाचशे ग्रॅम असा एक स्प्रे, जसंही तुम्हाला सूर्यप्रकाश मिळेल, तुमचं सबकेन झालेलं आहे, विरळणी होते, सबकेनच्या बगलफुटा काढायच्या बाकी आहे, तिन्ही स्टेजेसला ही फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी गेली पाहिजे. मेरिऑन ऐंशी एम एल आणि टचअप पाचशे ग्रॅम हे चारशे लिटर पाण्यामधून अगदी चांगला गच्च स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. लगेच दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर तुम्हाला सूर्यप्रकाश कमी मिळतोय, गर्भधारणा झालेली आहे, पण त्या घडाचं पालनपोषण चांगलं करून घ्यायचंय. त्या ठिकाणी बर्ड कव्हर, वरद बायोटेकचं बर्ड कव्हर त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचंय पाचशे मिली. त्याच्यासोबत तुम्हाला I C एलचं झिरो एकोणपन्नास बत्तीस forty nine thirty two zero zero forty nine thirty two हे जे काही विद्राव्य खत आहे ते पाचशे ग्रॅम तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यासोबत बोराने सूक्ष्म अन्नद्रव्य घ्यायचं आहे, त्याची एक फवारणी करून घ्यायची आहे. तीन चार दिवस जाऊ द्या, त्या तिन्ही स्टेजेसला तीन चार दिवसानंतर शेवटचा स्प्रे, म्हणजे शेवटचा म्हणता येणार नाही, परंतु ह्या दहा बारा दिवसामध्ये तुम्हाला काय काम कर करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला घ्यायचं आहे इन्स्टंट चुना अडीचशे ते चारशे ग्रॅमपर्यंत. जशी तुमची बाग असेल, ज्या स्टेजेस असतील त्या ठिकाणी रिकटची बाग असेल, जुनी बाग असेल, बगलफुटा काढलेल्या असतील, बगलफुटा काढलेल्या असतील तिथं पाचशे ग्रॅमपर्यंत इन्स्टंट चुना घ्या. एक किलो चुना, एक किलो मोरचूद घ्या पाचशे ग्रॅमपर्यंत, झिरो झिरो पन्नास आणि त्याच्यासोबत दोनशे ग्रॅम सल्फर असा एक स्प्रे करा. जिथं बगलफुटा काढलेला नाहीये, काढायच्या बाकी आहे, परंतु सूर्यप्रकाश मिळतोय, उघड मिळाली, मेरिऑन टचअपचा स्प्रे झालाय आणि जमिनीच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी काय दिलं गेलं पाहिजे ते देखील अन्नद्रव्य व्यवस्थापन मी सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. मेरिऑन टचअप झालं, मेरिऑन टचअप नंतर बर्ड कव्हर झिरो एकोणपन्नास बत्तीस बोरांचा स्प्रे झाला. त्यानंतर एस ओ पी आठशे ग्रॅम ते एक किलोपर्यंत, एस ओ पी एक किलोपर्यंत, कॉपर चारशे ग्रॅम, टिल्ट पंचवीस मिली त्याच्याऐवजी तो स्प्रे नाही करता आला तो पुढे आठ दिवसांनी घ्या तुम्ही. पुन्हा इन्स्टंट अडीचशे ते चारशे ग्रॅमपर्यंत, अडीचशे तीनशे चारशे पाचशे ग्रॅम जशी स्टेज असेल तसं त्या ठिकाणी इन्स्टंट चुना आणि मोरचूद आणि सल्फर आणि झिरो झिरो पन्नास असा एक स्प्रे घेतल्यानंतर याच दरम्यान तुम्हाला ड्रिपचे दोन ॲप्लिकेशन द्यायचे. त्या ॲप्लिकेशनमध्ये पहिलं ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं असेल, पहिलं ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं असेल. जसंही वापसा कंडिशन तुम्हाला मिळेल त्या ठिकाणी डॉक्टर किसान स्लरी म्हणून ज्याला मी दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, एकरी एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, पाचशे ग्रॅमपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी फेरस घ्यायचं आहे किंवा पाच किलो झिंक, पाच किलो फेरस सल्फेट आणि चार किलो गुळ अशा पद्धतीने ती स्लरी तुम्ही जर जमिनीतून देऊन घेतली आणि त्याच्यानंतर आठ दिवसानंतर तुम्हाला जर वापसा चांगला मिळतोय, शेवटची म्हणजे त्या ठिकाणी ती स्लरी खूप महत्त्वाची असणार आहे. काडी पांढरी पडायला सुरुवात होईल, काडी चांगल्या चॉकलेटी रंगाची, आतमध्ये पीक चांगला आणि चांगली गर्भधारण्याचं लक्षण, चांगला सूक्ष्मगड त्या ठिकाणी तयार होतोय. त्या घडाचं पालनपोषण चांगलं होण्यासाठी एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि त्यासोबत तुम्हाला दहा किलो झिंक सल्फेट घ्यायचं. अशा पद्धतीने ती स्लरी देऊन घेतल्यानंतर बोर्डोच्या स्प्रे किती घ्यायचे आपल्याला, बोर्डोचे तीन ते चार स्प्रे कसे घ्यायचे, कोणत्या स्टेजला घ्यायचे त्या संदर्भामध्ये मी व्हिडिओ देईलच. परंतु आजचा हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे की हा व्हिडिओ बघितल्यानंतर दोन दिवसानंतर पाऊस थांबणार आहे, सूर्यप्रकाश चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. मग त्यावेळेस आपल्याला कसं कामकाज करता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत आला, स्किप न करता व्हिडिओ जर बघितला तर या वर्षी या वर्षी जर आपण विचार केला प्रामुख्याने द्राक्ष घड सूक्ष्मघड निर्मितीमध्ये येणारे अडथळे असतील, त्या घडाचं होणार पालनपोषण असेल. येणारा पाऊस हा एक महिना आधी आला, सूर्यप्रकाश बऱ्याचशा काळापर्यंत आपल्याला मिळाला नाही, पण हा व्हिडिओ बघत असताना पुढच्या सात आठ दहा दिवस तुम्हाला सूर्यप्रकाश बऱ्यापैकी मिळत असताना झपाट्याने तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं सूक्ष्मघड निर्मिती करून त्या घडाचं पालनपोषण करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी विरळणी देखील तितकी महत्त्वाची आहे. बगलफुटा काढून घेणं, म्हणजे जी काही नवीन फूट येते गर्दी कमी करणं, ज्या नवीन फुटी आहे ज्या नवीन फुटी आहे त्या काढून घेणं. जसं या बाजूला आपण बघितलं, त्या आतमध्ये ज्या फुटी येत आहेत गर्दी कमी करून घेणं, या बगल फुटी काढून घेणं, मिळणारा सूर्यप्रकाश या डोळ्यापर्यंत कसा आपल्याला मिळेल, या डोळ्यापर्यंत आपल्याला सूर्यप्रकाश कसा मिळेल त्यासाठी विरळणी करणं गरजेचं आहे. नवीन फुटी काढून घेणं गरजेचं आहे. या खालच्या फुटी अशा काढून घेणं गरजेचं आहे. सूर्यप्रकाशाच्या दिशेने राहणाऱ्या फुटी ठेवून चांगली चांगली चांगल्यात चांगली सूक्ष्मघड निर्मिती करून त्या घडाचं पालन पोषण शेतकरी मित्रांनो करणं गरजेचं आहे. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये दहा ते बारा दिवस चांगला सूर्यप्रकाश मिळेल, त्या सूर्यप्रकाशामध्ये आपलं सूक्ष्मघड निर्मिती आणि त्या घडाचं पालन पोषण आणि पानं टिकवणं आपल्या हातामध्ये आहे. त्यासाठी आपण बुरशीनाशकांचा वापर करत असताना त्या ठिकाणी करप्या रोगाचा प्रादुर्भाव होतोय, त्या ठिकाणी कोनिका एकरी तीनशे ग्रॅम कर्जेट कोसाईडचा स्प्रे असेल, अल्ट्राबॅक कोसाईडचा स्प्रे असेल, जसं तुम्हाला शक्य होईल तशाच फवारण्या त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि त्या फवारण्या करून चांगलं सूक्ष्मघड निर्मितीचं झालेलं घडाचं पालनपोषण आपल्याला करणं त्या ठिकाणी प्राप्त असेल आणि गरजेचं असेल. म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओचा शेवटपर्यंत तुम्ही प्रामुख्याने बघितला. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.